tilachi vadi बघणार आहोत. वडी आहे ती आपण पाक न बनवता झटपट अशी एकदम सोपी अशी रेसिपी आहे आणि ही वडी आहे ती कोणी पण बनवू शकतं. खूप चविष्ट अशी वडी लागते. एकदा जर का तुम्ही बनवली ना तर सगळ्यांना खूप आवडेल आणि प्रत्येकजण म्हणेल ही अशीच वडी बनव म्हणून. तर तुम्ही नक्की बन बनवून बघा अशीच वडी. आणि मी तुम्हाला टाईम वगैरे पण सांगितलं आहे, किती वेळ लागतो काय ते सगळं सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळी प्रोसेस आहे. झटपट अशी बनते, बिघडण्याचे चान्सेस कमीच असतात. तर तुम्ही नक्की पूर्ण रेसिपी बघा. तर वडी बनवण्यासाठी इथे मी तीळ घेतलेले आहेत, हे बिना पॉलिशचे तीळ आहेत आणि एक वाटी घेतलेले आहे. असे मस्त असे खमंग असे भाजून घ्यायचे, थोडासा त्याचा कलर चेंज झाला पाहिजे अशा रीतीने भाजायचं. तर मला इथे भाजायला दोन ते तीन मिनटं तरी लागली. तर त्याचप्रमाणे मी शेंगदाणे पण घेतले, तर शेंगदाणे पण मी असे मस्त खरपूस असे भाजून घेतले, त्याची सालं काढून घेतलेले आहेत, ते पण एक वाटी आहे. एकदम बारीक गॅसवर असे शेंगदाणे पण भाजायचे आणि दोघांचं पण प्रमाण मी सेम ठेवलेलं आहे. आणि गूळ पण आपण दोन वाटी घ्यायचा, आपला घरचाच गूळ घेतलेला आहे, चिकीचा गूळ नाही आहे. जेवढे शेंगदाणे असतील आणि तीळ तेवढाच मी गूळ घेतलेला आहे, दोन वाट्या मिळून. आणि तूप पण आपण एक चम्मच घेतलेला आहे. तर हे एवढं साहित्य आपल्याला लागतं. तर आता आपण प्रथम शेंगदाणे आणि तीळ आहेत ते मिक्सरला लावून घेऊया. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये आपण आता शेंगदाणे टाकून घेऊया आणि तीळ पण टाकून घेऊया. आणि हे पण आपण मिक्सरचं आहे बटन ते ऑन ऑफ करत आपण बारीक करून घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं, थोडं जाडसरच ठेवायचं. तर हे अशा रीतीने आपलं झालं पाहिजे बघा. थोडेसे आपले तीळ आणि थोडे शेंगदाणे असे जाडसर दिसले पाहिजेत. जाडसर शेंगदाणे म्हणजे शेंगदाण्याची पूड नाही झाली पाहिजे. आणि तीळ पण बघा तुम्हाला दिसत असतील थोडे थोडे असे, अशा रीतीने आपलं मिश्रण हे पाहिजे. तर यामध्येच आपण आता गूळ टाकून घेऊया आणि गूळ पण चांगला त्याच्यामध्ये पूर्ण मिक्सअप होईपर्यंत त्याला अगदी मिक्सरला फिरून घ्यायचं चांगलं. तर आपला गूळ पण टाकून झाला आहे आणि बघितलं असेल तुम्ही मिक्सरमध्ये टाकल्यानंतर बघा कशा रीतीने मिश्रण झालेलं आहे. तर हे अशा रीतीने आपलं मिश्रण पाहिजे. तर आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. तर त्याआधी आपण वडी बनवण्याच्या आधी आपण एक प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटला आपण तूप लावून घ्यायचं, का तर वडी पटकन बनते आणि मग लगेच टाकायचं म्हटलं तर आपलं तयार तयार पाहिजे आपलं ताट आहे ते. तर आता आपण वडी बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. तर कढईमध्ये मी एक चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे आणि गॅस हा आपण बारीकच ठेवायचा आता इथून पुढे, अजिबात वाढवायचा नाही काय नाही. तर आपण हे मिश्रण जे आहे ते टाकून घेऊया, तिळाचं, शेंगदाण्याचं आणि गुळाचं. आणि ते आपण आता बारीक गॅसवर सतत परतत राहायचं, अजिबात गॅस मोठा करायचा नाही. तर तुम्ही दोन ते तीन मिनिटानंतर बघत असाल की आपलं मिश्रण हे असं एकत्रित व्हायला लागलेलं आहे. तर हे अशा रीतीने आपल्याला समजतं बघा, दोन ते तीन मिनिटानंतर तुम्हाला हे असं मिश्रण दिसेल. तुमची गॅसची फ्लेम कशी असेल त्यानुसार तुम्हाला दिसेल. तर मी माझ्या गॅसनुसार सांगते आणि मी स्लो ठेवलेला आहे गॅस. तर आपल्याला इथे एकूण पाच मिनटं झालेली आहेत. तर पाच मिनटानंतर तुम्ही बघत असाल की आपलं मिश्रण असं गोळा व्हायला तयार झालेलं आहे, असं गोळा होतं आहे थोडं थोडं करत.
तर हे अशा रीतीने तयार होतं आणि थोडंसं कढईला लागलं जातं, त्यामुळे आपल्याला सतत परतायला पाहिजे. हे अजिबात तुम्ही प परतायचं बंद करू नका. तर आपल्याला अजून एक ते दीड मिनटं लागू शकतात, त्याच्यापेक्षा जास्त लागणार नाही. तर तुम्हाला मी पूर्ण अशी स्टेप सांगितलेली आहे वडी बनवण्यासाठी. एकदम झटपट अशी वडी बनते ही, जास्त त्रास होत नाही, काही नाही, पटकन बनते, आपल्याला जास्त वेळ लागत नाही, पाक बनवायला लागत नाही. तर आपल्याला आता एकूण सहा मिनटं झालेली आहेत. तर सहा मिनटानंतर तुम्ही बघत असाल त्याचा असा गोळा तयार व्हायला लागला आहे आता. पण अजून थोडासा वेळ लागू शकतो इथे, का तर आपला अजून असं त्यांनी थोडंसं आपल्याला असं तेल सोडलं पाहिजे. आपण जे तीळ आणि शेंगदाणे वगैरे टाकलेलं असतं ते तेल सुटायला लागतं आणि गोळा असा एकदम एकत्र व्हायला लागतो. तर अशा रीतीने आपला गोळा तयार झाला पाहिजे. तर तुम्ही बघत असाल साडेसहा मिनटं झालेली आहेत. मी तुम्हाला घड्याळानुसार सांगते, मी ते घड्याळ लावून ठेवलेलं आहे, तर त्यानुसार तुम्हाला मी टायमिंग सांगते. तर आपल्याला इथे साडेसहा ते सात मिनटं व्हायला आलेले आहेत. तर हे अशा रीतीने आपलं मिश्रण तयार झालं पाहिजे. बघा ही शेवटची स्टेप आहे. तर ह्याच्यापेक्षा पुढे जायचं नाही आणि ह्याच्यापेक्षा मागे पण राहायचं नाही, म्हणजे आपली वडी बरोबर परफेक्ट बनते. तर बघत असा तुम्ही एकदम गोळा तयार झालेला आहे, खालचं खाली राहिलं आहे पण वरचेवर नुसता गोळा असा फिरवला जातो आहे आणि खाली तेल पण सुटलं गेलं आहे. तर हे आपलं आता मिश्रण आपलं तयार झालं आहे वडी बनवण्यासाठी. तर इथे आपण गॅस आहे तो बंद करायचा. आपल्याला एकूण सात मिनटं तरी लागतात, तुमच्या गॅसची फ्लेम कशी असेल त्यानुसार. आणि हे आपण आपल्या ज्या प्लेटमध्ये आपण तूप लावून घेतले तर त्याच्यामध्ये टाकून घेऊया लगेच. ही प्रोसेस आहे ती फास्टमध्ये करायची, नाहीतर तुम्ही गॅसवर जर तशीच कढई जर का ठेवली तर ते मिश्रण पुढे पुढे जात राहणार आणि मग वडी थापायला जमणार नाही असं होईल. त्यामुळे आपण लगेच फास्टमध्ये त्या प्लेटमध्ये टाकून घ्यायची. तर मी ही बघा स्पॅच्युला घेतलेला आहे, स्पॅच्युलाने मी असं थापून घेते. तर तुम्हाला कशी जाड पातळ कशी वडी पाहिजे त्यानुसार तुम्ही थापून घ्या ही. तर मला अशी थोडीशी पातळच आवडते वडी, जास्त जाडसर अशी नाही आवडत, त्यामुळे मी थोडीशी पातळच असं थापून घेतलेलं आहे. आणि स्पॅच्युलाने कसं नीट थापायला येतं, तुम्ही हवं तर पेल्याला तूप वगैरे लावून थापू शकता. मस्त चविष्ट अशी वडी तयार होते आणि पटकन बनते, बि बिघडण्याचे चान्सेस कमीच असतात त्याच्यामध्ये. फक्त हे मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं त्यानुसार तुम्ही केलं तर तुमची बिघडणार नाही अजिबातच. लाडू बनवण्यापेक्षा ही प्रोसेस एकदम सोपी आहे, लवकर बनणारी आहे लगेच. लाडू बनवायला तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही हे अशा रीतीने एकटं म्हटलं तरी बनवू शकता आणि खूप चविष्ट अशी वडी लागते. तर ही बघा मी थापून घेतलेली आहे. आता आपण त्याचे त्याचे असे काप करून घेऊया. तुम्हाला कुठल्या शेपमध्ये हवे त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही बघत असाल थोडासाच वेळ झाला तरी ते क कट करायला होत नाही आहे, एवढी ती कच्च झालेली आहे.
तर अशा रीतीने प्रोसेस आपल्याला फास्टमध्ये करायला लागते. गरम असतानाच आपल्याला काप करावे लागतात, नाही तर परत थंड झाल्यावर होत नाहीत नीट. तर मी ही स्क्वेअरमध्ये कट करून घेते. मस्त अशी मऊ अशी वडी तयार होते, कडक होत नाही काय नाही अशी. तर तुम्ही पण अशाच रीतीने वडी बनवून बघा. बघा कशी पटकन निघते, जास्त वेळ घेत नाही आहे. पंधरा मिनिटातच आपली ही वडी तयार होते लगेच. तर तुम्ही नक्की अशाच रीतीने ही वडी बनवून बघा, खूप चविष्ट खमंग अशी मस्त लागते. एकदा जर का तुम्ही बनवली ना अशी वडी तर तुम्ही लाडू बन बनवणारच नाही, वडीच बनवाल दरवेळेला. तर नक्की अशा रीतीने वडी बनवून बघा. आणि जर का ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आजचं स्पेशल चॅनलला सबस्क्राईब करा.